काय काय झालं आणि इतर आरोपींच्या दोषमुक्ती अर्जावरती देखील युक्तिवाद झाला.
आज न्यायालयात आम्ही गंभीर स्वरूपाची एक तक्रार केली की आरोपींकडनं वेळोवेळी वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळे अर्ज दाखल करून या खटल्याची सुनावणी लांबवण्याचे पद्धतशीर प्रयत्न सुरू आहेत, याकडेही न्यायालयाचे लक्ष वेधलं.
माइक आगे साउंड नहीं आएगा नहीं तो.
त्यावर न्यायालयाने स्पष्ट केलं की काही आरोपींनी त्यांना एम सी ओ सी खटल्यातून दोषमुक्त करावं अशा तऱ्हेचा अर्ज दिलेला आहे. त्याकरता आम्ही न्यायालयाला विनंती केली की या खटल्याचे तसे अर्ज जे सुनावणीचे आहेत त्यांची देखील सुनावणी त्वरित घ्यावी. आज न्यायालयात आरोपी तीन ते सात आरोपी जे आहेत त्यांच्यातर्फे युक्तिवाद करण्यात आला की एकत्रित आरोपपत्र जे सी I डीने दाखल केलं आहे हे चुकीचं आहे. हा अधिकार पोलीस अधिकाऱ्यांना नाही, परंतु हा अधिकार फक्त न्यायालयाला आहे. यावरती आम्ही मुंबई उच्च न्यायालयाचा कोल्हापूरच्या अंजनाबाई गावित खटल्याचा निकाल आधार म्हणून न्यायालयाला दिला आणि न्यायालयाची तरतुदीकडे आम्ही न्यायालयाचं लक्ष वेधलं. त्यावरती न्यायालयाने तीन ते सात आरोपींचा दोषमुक्तीचा अर्ज एम सी ओ सी मधला याची सुना तारीख चोवीस तारखेला त्यांनी ठेवलेली आहे.
मात्र Walmik Karad यांनी हायकोर्टामध्ये जे दोषमुक्तीसाठी अर्ज अपील केलेला आहे.
आने का तो माइक ऊपर ले, साउंड नहीं आएगा नहीं तो अपने को.
आज वाल्मिक कराडच्या वकिलांनी न्यायालयात प्रतिपादन केलं
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
की त्याने त्याने उच्च न्यायालयामध्ये न्यायालयाच्या या न्यायालयाच्या निकालाला आव्हान दिलेलं आहे आणि त्याकरता आम्ही सांगितलं की न्यायालयात उच्च न्यायालयाने यांना कुठेही स्टे दिलेला नाही, म्हणून त्याच्याविरुद्ध देखील लवकर आरोपी निश्चित करणं जरुरीचं आहे. नाही तर हेच आरोपी आरोपपत्र दाखल झाल्यापासून चार्ज देखील फ्रेम झाला नाही असं रेग्युलर गाऱ्हाणं करत असतात आणि म्हणून जर उच्च न्यायालयाने स्टे दिलेला नाही तर आपण आरोपी निश्चिती करावी. त्यावरती न्यायालयाने स्पष्ट केलं की अगोदर ह्या आरोपी जे तीन ते सात आहेत त्या संदर्भातला निर्णय चोवीस तारखेला दिल्यानंतर पुढे त्याची सुनावणी होईल.
सर, खंडपीठाने नोटीस जारी.
सर, न्यायालयासमोर आपण चार्ज फ्रेम करण्याची मागणी केली आणि त्याचबरोबर हा खटला जो आहे तो स्लो सुरू आहे असं तुमचं म्हणणं आहे.
कोणत्या भाषेत बोललो मी मग?
सर, खंडपीठाने नोटीस देखील दिलेली आहे शासनाला, ती नेमकी काय सर आणि त्याच्यावर काय तुम्ही म्हणणं मांडलंय?
औरंगाबाद उच्च न्यायालयाने नोटीस दिलेली नाही, फक्त सरकारला त्यांचं म्हणणं वाल्मिक कराडच्या अर्जावरती त्याची सुनावणी एकोणावीस तारखेला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठापुढे आहे. परंतु न्यायालयात आम्ही हे देखील स्पष्ट केलं की आरोपींतर्फे डी टू ऑपरेशन चालवलं जातं, D for delay the trial and D for derail the trial.
अ, पण अ, Walmik Karad यांच्या सं-